दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते आणि मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे हे आज पंढरपूर आणि मंगळवेढा दौऱ्यावर आलेले आहेत. दिलीप बापू धोत्रे यांनी भरवलेल्या कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन करण्याकरता ते पंढरपूरला आले असता प्रश्न विचारला गेला पत्रकारांकडनं की धनगर आणि मराठा आरक्षणाकरता म्हणून सध्या आंदोलन सुरू आहेत, यावर हात जोडत अमित ठाकरे यांनी सांगितलं की आर्थिक निकषावर आरक्षण द्यावं अशी आमची भूमिका आहे. आणि यावेळी त्यांना सांगितलं की बाबा आर्थिक निकषावर सुद्धा 10% आरक्षण केंद्राने दिलं, ते तेव्हा त्यांनी सांगितलं की 50% आरक्षण ते करून टाकावं आणि जे कोणी गरीब आहे त्या सगळ्यांना आरक्षण मिळावं असा आमचा म्हणजे आमची जी भूमिका आहे ती अशी आहे. आणि यावेळी त्यांना अन्यही प्रश्न विचारले होते की निवडणूक लढवण्यासंदर्भात, त्यावरही त्यांनी उत्तर दिलं की आपण कुठून निवडणूक लढवणार आहे. यावर अमित ठाकरे काय म्हणाले पहा.
तुम्ही देखील या विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार अशी चर्चा आहे आणि वरळीमधून आदित्य ठाकरे आणि तुमची एक कुस्ती होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला वाटतंय. काय आहे नक्की आदित्य ठाकरेंबरोबर कुस्ती लढण्यास तुमची काय म्हणजे तयारी?
ही मला वाटतं चर्चा आमच्या पक्षाच्या बैठकानंतर झाली. जी बैठक बाहेर कशी पडली मला माहीत नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी त्या बैठकीत एवढंच बोललो की पक्षाला माझी जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. जे मी लोकसभेसाठी पण बोललेलो, तुम्हाला आठवत असेल तर पुण्याच्या पत्रकार परिषदेत बोललेलो की पक्षाला जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. साहेब जो आदेश देतील तो मी पाळणार. त्याच्यामुळे विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार. वरळी हे ठरलं नाही आहे, त्याच्यामुळे जे तुम्ही लोक चालवताय ते चुकीचं आहे, पण साहेब जिकडे आदेश देतील तिकडे मी उतरणार, कोणी असो,
समोर कोणीही असो.
निवडणूक लढण्याची तयारी आहे पूर्णपणे. महाराष्ट्रात कुठे निवडणूक लढण्याची तयारी?
कुठेही.
वरळी व्हिजन.
माझं असं नाही हो की समोरचे आमदार आपल्या पक्षात घ्यायचे वगैरे, माझी अशी कुठेही, कारण मला माहिती आहे की मी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर किती कनेक्ट झालो आहे, किती जुळलो आहे. मला माहिती आहे की ते मला प्रतिसाद काय आहे, त्याच्यामुळे मला कुठेही उतरवा.
आंदोलन चालू आहे मराठा ओबीसी सगळे, त्याच्याबद्दल आपली भूमिका?
ते साहेबांनी सांगितलं, आमची भूमिका आर्थिक आरक्षणावर आहे. जे गरीब असतील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, जे श्रीमंत असतील त्यांना नाही. तुम्ही मराठा असू शकता, ओबीसी असू शकता, बाहेरच्या देशात नाही शकता, पण तुम्ही गरीब असाल तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे तुम्हाला नाही वाटत का?
आता दोन जातीमध्ये प्रत्येक काल
मला जात बीत मी मानत नाही,
केंद्र शासनाने 10% दिले तर आर्थिक निकषावर.
पण ते मला वाटतं संपूर्ण झालं पाहिजे की जे काय 49% किंवा 50% ते आर्थिक निकषावरच झालं पाहिजे.
सगळे खुश होतील.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.